अजमीच्या फोटोला जोडे मारले जेसीबीच्या खाली टाकून फाडले अबू आझमीला पाकिस्तानमध्ये पाठवा विधानसभेत अबू आझमीला उठ्या बशा काढायला लावा अबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम प्रशासक आहे असे म्हणाला होता त्यांचा निषेध करत मंगळवार चार तारखेला शिवसेनेने निषेध आंदोलन केले यावेळी उपजिल्हा प्रमुख राजेश कदम बंडू पाटील संतोष चौहान सुदाम जाधव दिनेश शिवलकर महिला आघाडीच्या पदाधिकारी लता पाटील शीतल लोके रश्मी गव्हाणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते हो पाटीवाना पाटी ओ हो ओ, मागेवा नहीं oh. चलते आबू आजमी हा दरवेळेला भडवेगिरी करत असतो या देशाविरुद्ध हिंदुस्थान विरुद्ध नेहमी हिरवा फुदकार सोडत असतो या हिरव्याला ठेचून काढायला पाहिजे काल सुद्धा त्यांनी असंच एक वाक्य बोलला की या हिंदुस्तानचा जो वैरी आहे औरंगजेब हा चांगला प्रशासक होता हा कसा काय चांगला प्रशासक होता ज्या औरंग्याने या हिंदुस्थानची असंख्य हिंदू मंदिरे असो आया आयाबाईनेची अब्रू असो ही लुटलेली आहे ही तोडलेली आहे अशा औरंगजेबाला हा चांगला प्रशासक बोलतो आणि तो बोलतो त्याच्या काळी जी डी पी चोवीस टक्के होता चोवीस होता अरे बडव्या तुला जर औरंगजेब चांगला असेल वाटत असेल तर त्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या याला बॉन्ड्रीवर सोडलं पाहिजे माझी विनंती आहे माननीय मोदी साहेबांना की याला उचला आणि याला त्या सीमेवर पाठवा अफगाणिस्तान पाकिस्तानचा जिथे जी डी पी सगळ्यात कमी घसरलेला आहे पाकिस्तानचा आणि पाकिस्तानची म्हणजे भीक पाडण्याची परिस्थिती आली अशा देशात या बडव्यांना पाठवायला पाहिजे असा हा आवाज मी हा नको आहे विधानसभेत सुद्धा याला उटा बशा काढायला लावा हा जेव्हा आमदार म्हणून तिकडे विधानसभेत येईल तेव्हा याला उटा बशा काढून माफी मागायला आणि ह्याच्यावर बुलडोजर चालवा याची जेवढी संपत्ती आहे या देशात राहून या देशाचं खाऊन या देशाविरुद्ध जर बोलत असेल या हिंदूंविरुद्ध बोलत असेल या हिंदू राष्ट्रामध्ये राहणाऱ्याला त्यालाच जो वंदे मातरम बोलेल या हिंदू सनातन धर्माचा जय बोलेल अशा हिंदू प्रेमी देशात राहायचा अधिकार ठेवला पाहिजे ना की हिंदुस्थान विरुद्ध या हिरव्या पुकाराला हे ठेचलं गेलंच पाहिजे आज आम्ही आंदोलन केलं आमच्या सर्व महिला जिल्हा प्रमुख होत्या आमच्या आमच्या सर्व महिला भगिनी होत्या सर्व आमचे बंधू पाटील ग्रामीणचे प्रमुख होते तात्या गंभीरा होते युवासेना मोठ्या प्रमाणात होती जितेंद्र पाटील शहर प्रमुख या सर्व जन इथे उपस्थित 去做嘴。